मालेगावात संशयित गो तस्करांचा मंत्री दादाजी भुसे यांचे पुत्र आविष्कार भुसे त्यांच्या दोन मित्रांसह असलेल्या गाडीवर हल्ल्याचा प्रयत्न. मालेगाव सटाणा रोडवर टेहरे चौफुली येथे पहाटे चार वाजेच्या सुमारास घडली घटना. संशयित गो तस्करांच्या दोन चारचाकी वाहन आणि आविष्कार भुसे यांच्या वाहनांचा झाला अपघात. अपघातात चार जण जखमी. आविष्कार भुसे यांच्या गाडीच्या बोनेटवर संशयितांनी आरडाओरडा करत मारला रॉड. संशयितांच्या एका चारचाकी वाहनातून मिळाले गो तस्करीचे साहित्य. आज पहाटे साडेतीन वाजेच्या दरम्यान मंत्री दादाजी भुसे यांचे पुत्र आविष्कार भुसे हे आपल्या दोन मित्रांसोबत मालेगाव सटाणा रस्त्यावर दाभाडी गावाजवळ चिंतामणी गणपतीचे दर्शन घेऊन मालेगावकडे परत येत असताना टेहरे चौफुलीजवळ मागून संशयित गो तस्कर दोन वेगवेगळ्या गाडीमधून येऊन जोरजोरात हॉर्न वाजवून भुसे यांच्या गाडीला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करीत त्यांच्या गाडीला डिव्हायडरकडे दाबत होते. तर दुसऱ्या गाडीतल्या संशयितांनी भुसे यांच्या गाडीच्या बोनेटवर आरडाओरडा करत रॉड मारला. या सर्व चकमकीत भुसे यांची गाडी डिव्हायडरमध्ये घुसून त्यांच्या गाडीचा पुढचा टायर फुटून अपघात झाला. तर संशयित गो तस्कर यांच्या देखील गाड्या डिव्हायडरला ठोकल्या गेल्याने त्या ठिकाणी स्थानिक रहिवासी धावून येऊन त्यांनी त्या संशयितांना पकडले. त्यातील काही जण पळून जाण्यात यशस्वी झाले. नंतर नागरिकांनी पोलिसांना फोन करून बोलावून घेतले. यात एका गाडीमधून गो तस्कर करण्याचे दोर, लाठ्या काठ्या असे साहित्य आढळून आल्याने हे गो तस्कर असतील असा स्थानिकांनी संशय व्यक्त केला. बाकी जखमींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.